नवरात्र आणि दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर सोन्याला पुन्हा एकदा झळाळी मिळालेली आहे आणि सोन्याचे दर जरी वाढलेले असले तरी देखील मागच्या वर्षीपेक्षा जवळपास 20 ते 30% जास्त बुकिंग सोन्यासाठी नाशिकच्या सराफा बाजारामध्ये झालेले आहेत आणि नाशिककरांचा ओढा जो आहे तो सोन्याचे दर वाढलेले असले तरी जास्तीत जास्त सोने खरेदीकडे दिसून येतो आहे आणि त्यामुळे नाशिकच्या सराफा बाजारामध्ये सोने खरेदीसाठी आता ग्राहकांची गर्दी होऊ लागलेली आहे. सराफ असोसिएशनचे चेतन राजापूरकर आपल्या सोबत आहे. काय नेमकं सोन्याचा भाव आहे सध्या, कसा रिस्पॉन्स होतो?
आज साधारण सर्वोच्च पातळीवर भाव असला, आज 1,21,000 प्रति तोळा भाव चालू आहे GSTचा. मागच्या वर्षीपेक्षा साधारण 35% हा वर्षी भाव जास्त आहे, तरीसुद्धा ग्राहकांचा गुंतवणूक म्हणून सोन्याकडे बघितलं जातं आहे आणि सोनं खरेदीचा कल वाढलेला दिसतो आहे.
यंदा काही कुठल्या कुठल्या प्रकारचे दागिने सराफ बाजारामध्ये आलेले आहेत, त्यांचे काय वैशिष्ट्य आहे?
लाईट वेट ज्वेलरी खास करून मोठ्या प्रमाणात विकले जातात. त्याचबरोबर शुद्ध चांदीचे भांडे यालासुद्धा खूप चांगली मागणी मिळते. चांदी मागच्या वर्षाच्या तुलनेत जवळपास दीडपट झालेली आहे. तरीसुद्धा ग्राहकांचं सण उत्सव म्हटलं की चांदीशिवाय हा उत्सव पूर्ण होत नसतो. त्यानिमित्ताने चांदी च्या उपकरणे मोठ्या प्रमाणात ग्राहक खरेदी करत आहे.
सोन्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे दागिने सध्या की ज्यांना ग्राहकांकडून जास्त डिमांड
ह्यामध्ये गुंतवणूक दृष्टिकोनातनं वळी, त्यानंतर कॉईन्स हे तर आहेच आहेत. त्याचबरोबर लाईट वेट ज्वेलरी, ज्या भाव वाढल्यामुळे जे ज्वेलरी 20-30 ग्राममध्ये होत होते ते आता 10 ते 12 ग्राममध्ये बनवायला सुरुवात झालेली आहे, त्याचा एक कल दिसतोय. त्याचबरोबर 18 कॅरेट ज्वेलरीचा पण कल वाढलेला दिसतोय. त्यामुळे 18 कॅरेटमध्ये सुद्धा अनेक दागिने आपण इथे सुरू केलेले आहेत.
होते? साधारणतः बुकिंग किती टक्के झालेली आहे आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर काय साधारणतः भावात अजून किती वाढ होण्याची?
आत्ताची एकंदरीत परिस्थिती पाहता भाव अजून वाढण्याची शक्यता आहे आणि यामध्ये 1,25,000च्या पुढे निश्चित भाव जाण्याची शक्यता असल्याने, लाईव्ह झालं का? 1,25,000 भाव जाण्याची शक्यता असल्याने ग्राहक सोनं खरेदी करत आहेत.
काही ग्राहक देखील या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. दादा, सोन्याचे भाव प्रचंड वाढलेत, 1.25 लाखांवर जाऊन पोहोचलाय, काय खरेदी करायला आलाय?
आईसाठी एक मंगळसूत्र बनवायचं इच्छा आहे की आईला एक गिफ्ट करावं आणि प्लॅनिंग चालू आहे की प्लस ते इन्व्हेस्टमेंट ॲज अ पण पकडलं जाईल म्हणून एक बोनस येणार आहे, तर प्लॅनिंग चालू आहे की एक बुक करायला ते आलो आहे मी.
बुक करायला आलाय.
हो.
पण प्रचंड भाव आहे, म्हणजे 1.25 लाख म्हणजे खूपच जास्त भाव झालेत. दरवर्षी दसऱ्याच्या मुहूर्तावर खरेदी करताय की?
नाही, दरवर्षी नाही करत, पण आता थोडंसं इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून बघतोय, पण भाव तर खूप वाढला आहे ते तर आहेच, म्हणून आता प्लॅनिंग करतोय लाईट वेटमध्ये काय घेता येईल, सो तो एक प्लॅनिंग चालू आहे.
आपण पाहतोय की सोन्याचे भाव जरी वाढलेले असले तरी देखील गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून देखील आता ग्राहक जे आहेत ते सोने खरेदीकडे वळत आहेत आणि या माध्यमातून एकट्या नाशिकच्या सराफा बाजारामध्ये दसऱ्याच्या मुहूर्तावर कोट्यावधींची उलाढाल होण्याचा अंदाज आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.